कोळगाव व कोथूळ तालुका श्रीगोंदा येथील ग्रामस्थांच्या वतीने पंढरपूर येथील चंद्रभागा स्वच्छता व निर्मल अभियान. राम तेरी गंगा मैली क्यों हो गई पापियों के पाप धोते धोते हे चित्रपट गीत आजच्या घडीला अगदी तंतोतंत खरे ठरणारे आहे. स्वच्छ निर्मल माता चंद्रभागा राहण्यासाठी कोळगाव ग्रामस्थांनी एक महिन्यापूर्वी चंद्रभागेचे नदीपात्र स्वच्छ केले होते. त्यातून मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक, सोडलेले कपडे, चिंध्या, काचेच्या बाटल्या, काचा, वेगवेगळ्या देवतांचे सोडलेले फोटो असा फार मोठा कचरा बाहेर काढला होता. याचवेळी गावोगावच्या ग्रामस्थांना या कार्यात सहभागी होण्यासाठी आवाहन केले होते. 5 मे 2024 रोजी कोथूळ येथील ग्रामस्थांनी पंढरपूर येथे जाण्याचे ठरविले. कोळगाव ग्रामस्थांशी संपर्क करून पंढरपूर येथे जाण्याचे ठरविले. हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज जाधव, बांधकाम व्यावसायिक दत्तात्रय मेहत्रे, आदर्श शेतकरी बाळासाहेब रणसिंग, सामाजिक कार्यात कायमच अग्रेसर असलेले आमचे प्रतिनिधी पत्रकार रवींद्र लगड, कोथळीतील हरिभक्त परायण कांतीलाल महाराज लाटे, सतीश चव्हाण व ग्रामस्थांसह पहाटे निघून पंढरपूर येथे सकाळी पोहोचले. पंढरपूर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून या स्वच्छता अभियानात सहभागी होऊन मदतीसाठी विनंती करण्यात आली. नगर परिषदेने पण सहकार्याची भूमिका दाखवत दोन ट्रॅक्टर व एक जेसीबी मशीन देऊन नदीतील कचरा उचलण्यासाठी लाख मोलाचे सहकार्य केले. सकाळी 8 वाजता सुरू झालेले स्वच्छता अभियान दुपारी 1 वाजेपर्यंत चालू होते. या वेळेत ग्रामस्थांनी 5 ट्रॉली कचरा नदीपात्रातून बाहेर काढला. कडक उन्हाची काहिली, वाढलेल्या उष्णतेची तमा न बाळगता दोन्ही गावाच्या ग्रामस्थांनी अतिशय कष्ट घेतले. विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर प्रशासनाने चंद्रभागेचे पावित्र्य अबाधित राखण्यासाठी जनजागृती करायला हवी. जागोजागी कचरा कुंड्या ठेवण्यात याव्यात. नदीत कोणीही कपडे सोडू नये यासाठी जनजागृती करण्याची फार मोठी गरज असून प्रत्येकाने स्वच्छ, सुंदर, निर्मल चंद्रभागा ठेवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. स्वच्छ निर्मल चंद्रभागेचा कोळगावकरांनी लावलेला वेल फार मोठा वटवृक्ष हो, ही सर्व ग्रामस्थांनी प्रभू पांडुरंग चरणी, भगवंत चरणी प्रार्थना केली. S24
Chandrabhaga महातीर्थात वारकरी संप्रदायाने एक निर्णय घेतलाय की बुवा स्वच्छता अभियान राबवायचा.
Shrigonda.
याकरता आम्ही गावोगावी बुवा स्वखर्चाने येऊन प्रयत्न करतो. आम्हाला शासनाने याच्याबद्दल खूप सहकार्य करावं, कचरा पेट्या तयार करावात की बुवा यात्रेच टायमाला चालते संडास ठेवावात, कुणी बी शौचाला बसू नये. शास्त्रकारांनी सांगितलंय की बुवा ज्याला देह निर्मळ करता येतो त्याला देव कळतो, ज्याला गाव सफाई करता येते त्याला घर स्वच्छ ठेवता येत. आज ही आपली मातेसारखी चंद्रभागा आहे. या ठिकाणी आज सगळ्याच तीर्थात ही ग्लानी आलेली. फार घोर घोर पाप कलियुगात सुरू झाले. ह्या ठिकाणी जर चार पाच वर्गांनी जर दखल घेतली तर ही नक्की किम राबन. चार पाच घटक आहेत बघा यात. एक वारकरी, पुढारी, वकील, डॉक्टर. ह्या पाच वर्गांनी जर ठरवलं ह्या गोष्टी, तर ह्या गोष्टी काहीच नाही, किरकोळ आहेत. सामान्य माणूस हे करू शकत नाही. सामान्य माणूस कष्ट करीन, पण त्या कष्टाला त्या शासनाने त्याला साथ दिली पाहिजे, कारण शासनाने जे मनात घेतलं ती सगळ्याला मान्य करावं लागतं. कुणी इथं जर शौचा केला तर दंड ठेवा, त्याच्यावर कठोर दंड ठेवला, सजा द्यावा कुणी का असेना. आणि ह्या चंद्रभागेच्या तीराच्या किनाऱ्याने जसं वाजपेयी सरकारने सांगितलं होतं की आम्ही 30,000 संडास बांधून देऊ, पण ती काय राबल्या नाही झालेलं. अशी एक विनंती आमची, फक्त चंद्रभागाच काय, आळंदीच काय, नाशिक काय, सगळे आपले जे मुख्य पैठण काय क्षेत्र जी आहेत मलिन झालेली आहेत, ती मलिनता सुधरावी म्हणून आमच्या श्रीगोंदा तालुक्यातून खूप आता उत्साह आहे सगळ्याच गावावर की बुवा आम्ही एक मिळून वर्गणी करून म्हणा, स्वतःच्या खर्चाने म्हणा, चंद्रभागा निर्मळ करायचा प्रयत्न करतो. जय हरी.
हरी. महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रयम समागत्य निष्ठंतमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आमच्या कोळगाव मधील कोथूळ मधील जी ग्राम स्वच्छता आपली ज्यावेळेस नव्हती गोदागंगा, त्यावेळेस होती चंद्रभागा. हिची स्वच्छता आपल्याला करण्याची मोहीम पांडुरंगाने आपल्याला थोडीशी काय असं पूर्वजन्मीचा ठेवा तो आपल्याकडून हा थोडासा करून घेतोय. त्याच्यामुळं जे काय आम्हाला थोडीशी गाड्यांना स्वतः खर्च परगणीतून असं काय खर्च करून आम्हाला पांडुरंगाच्या चरणी इथं कुंडलिका भोवती जवळचा परिसर जो स्वच्छ करण्याचा जो योग दिला, त्याच्यात आम्ही थोडस सगळ्यांनी नाही नाही म्हणून थोडस फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक गमेलं म्हणा, एक खोरं म्हणा, एक गमेलं मातीचं, वाळूचं, कचऱ्याचं काही असं जो कचरा तो गोळा करून टेलर मध्ये गावकऱ्यांनी आपल्याला त्याच्यात सहभागी करण्याचा योग दिला. आणि आम्ही जे काही थोडस कष्टाने आमच्या हिमतीने थोडस जे श्रम केलं त्यात आमचे धन्यवाद पांडुरंगाच्या. जय हिंद.
नमस्ते. विठ्ठल जाधव यांच्या संकेतानुसार भक्त पुंडलिक मंदिर आणि चंद्रभागा परिसर हा स्वच्छ असावा यांच्या संकेतानुसार कोळगाव ग्रामस्थ आणि कोथरूड ग्रामस्थ यांच्या संयुक्तयाने आणि पंढरपूर महानगरपालिका यांचे JCB tractor यांच्या सहकार्याने इथं पण नदी तीरे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे आणि अशी स्वच्छता मोहीम गावोगाव लोकांनी करावा अशी मी लोकांना विनंती करीत आहे.
नमस्कार. आज आम्हाला आमचे कोळगाव परिसरातील तेली महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कोथूळ ग्रामस्थांना चंद्रभागा स्वच्छता अभियान या मोहिमेअंतर्गत भक्त पुंडलिकाच्या मंदिराचा परिसर साफ करण्याचा जो योग आला आहे त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
नमस्ते. विठ्ठल महाराज जाधव यांच्या संकेतानुसार आम्हा सर्व जे वारकऱ्यांना सत्य हे परमेश्वर आहे आणि त्यांच्या परिसरामध्ये साफसफाईचा जो योग आलाय तो खरंच आमच्या पांडुरंगाची आमच्या सर्वांवर दया आहे, कृपा आहे. अशी सर्व भक्तांच्यावर कृपा व्हावा ही माझी सर्वांना कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे. हे सर्वांनी सेवेत आमच्या सहभागी व्हावा. जे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, सर्वांनी पंढरपुरामध्ये समितीतले जे कामगार असतील त्या सर्वांनी आमच्यासाठी सेवेमध्ये सहभागी वेळोवेळी आमच्या सेवेत हजर व्हावा ही आमची नम्र विनंती. नमस्कार.